मी अर्ज यापूर्वी देखील आपणाला दिलेला आहे. त्या अर्जामध्ये माझ्या 3 प्रमुख मागण्या आहे. डॉक्टर pranjal khewalkar जे आता कस्टडीमध्ये आहेत, त्यांचा आयफोन हा पोलिसांच्या कस्टडीत आहे. मग तथाकथित एक जळगावचे जे आमदार आहेत ते क्लेम करतायत की त्यांचा गुगलचा जो हे आहे ड्राईव्ह आहे त्याचा पासवर्ड त्यांच्याकडे आहे. मग हा पासवर्ड त्यांना कुणी दिला गेला? ते मोबाईलमध्ये ते फोटो सुद्धा त्यांचे पर्सनल दाखवत होते. तर आम्ही CP साहेबांना ती एक मागणी केली. दुसरी मागणी अशी केली आहे की आमचे फोटो कुणी व्हायरल केले. तिसरी मागणी अशी केली की जी रेड करण्यात आली त्या रेड करण्यात ज्या ठिकाणी आली त्या ठिकाणी जर फक्त पोलीसच होते तर ते व्हिडिओ शूटिंग कुणी व्हायरल केलं. या संदर्भात तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं आहे की यापुढे कुठलेही फोटो वगैरे व्हायरल होणार नाही आणि जे काय झाले त्याची सुद्धा चौकशी करू. त्या संदर्भात जो आम्ही अर्ज दिलाय त्याची रिसिव्ह कॉपी सुद्धा आम्हाला दिलेली आहे. ते तपास करून लवकरच आम्हाला न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आजपर्यंत ज्यावेळेस तुम्ही कारवाई करता जास्त पहिल्यापासूनचा व्हिडिओ फुटेज त्यांच्याकडे आहे. मग ते फुटेज हे फुटेज व्हायरल कोणी या संदर्भातच आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की व्हायरल कोणी केलं, तर त्यांनी तपासांती जे काही होईल ते आम्हाला कळवतो असं आम्हाला सांगितलेलं आहे.
वाटते का?
आता तर सगळं संशयास्पदच वाटतंय एकंदरीत की जी महिला आहे ती स्वतःहून त्या पाकिटमधून कळते. हे मुलं त्या डॉक्टरांना 4-5 दिवस अगोदर फोन करतात, नंतरून ते येतात, त्यांना डॉक्टरांनी बोलवलेलं नाहीये, ते अनवॉन्टेड गेस्ट आहेत, ते तिथे येतात. आल्यानंतर 10 मिनिटांनी दरवाजा वाजतो, वाजल्यानंतर ती महिला आल्यानंतर पोलीस काय सांगायच्या अगोदर ती महिला पुढे काढून देते. एकंदरीत हे संशयास्पद वाटतं, परंतु हा तपासाचा भाग आहे, तपासामध्ये निष्पन्न होईल. आणि पोलिसांना अजूनपर्यंत विश्वास आहे. साहेबांना आम्ही ही विनंती केली की जे ब्लडचे जे सॅम्पल्स आहे नार्कोटिकचे ते सुद्धा लवकरात लवकर आपण मागवून घ्यावेत. त्यासाठी सुद्धा CP साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय की ॲज अर्ली ॲज पॉसिबल आम्ही ते लवकरात लवकर कोर्टात दाखल करू. हाच मुद्दा आम्ही मांडला. त्याच्या मीडियाने अख्ख्या दिवस दाखवले की डॉक्टर pranjal khewalkar हे सराईत गुन्हेगार आहे, पण त्यांचं असं म्हणणं की हा टायपोग्राफिकल मिस्टेक आहे, फक्त एक आकडा चुकल्यामुळं. पण एक आकडा चुकल्यामुळं त्या डॉक्टरांची इतकी समाज माध्यमामध्ये किंवा इतकी जनमानसामध्ये बदनामी झालेली आहे. ज्या डॉक्टरांनी कधी पोलीस स्टेशनचं तोंड पाहिलं नाही, ज्याच्या विरुद्ध साधी शिवीगाळ केल्याची NC सुद्धा नाही, त्याला सराईत गुन्हेगार म्हणून दाखवण्यात आलं.
मानहानी करण्याचा प्रयत्न म्हणावा मानहानी
मी त्यांचं असं म्हणणं आहे की हे टायपोग्राफिकल मिस्टेक आहे असं त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं.
मान्य केलं का त्यांनी?
हो, मान्य केलंय, 100% मान्य केलंय की
पोलिसांनी मान्य केलं? मग तुम्ही जो मानहानीचा दावा करणार आहे तो मागे घेतला?
हो, पहिलं आमचं टार्गेट जे असेल ते आरोपींना बेल देणं, बेल मिळवून देणं. कारण ह्याच्यामध्ये जी काय माहिती मिळते त्याच्यामध्ये जे 2 अनवॉन्टेड जे लोक आहेत त्या लोकांचा आमचा संबंध नव्हता. त्यांनी 5 दिवस पहिले 5 दिवस आमच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, वारंवार फोन केला आणि नंतरून ते उशिरा आले, दरवाजा वाजवला, इतर कुठलेही हॉटेल बंद आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय असं सांगण्यात आलं आणि ते आल्यानंतरून ही रेड पडण्यात आलेली आहे.
ते लोक नाही, पण तुम्ही मागणी केली का ज्यांचा संपते कुणाच्या?
असं सांगतील आमच्या संपर्कात आमच्या हो हो सगळी मागणी केली, सर्व सखोल तपास करून सत्य बाहेर आणावी सगळी मागणी केलेली आहे. माझ्या संदर्भात जो आहे तो पोपटानी आणि जो यादव आहे याचा माझा कुठलाही संबंध नाही. हे गेली 5 हा झाली पाहिजे ना, सगळी चौकशी झाली पाहिजे.
त्यांची चौकशी झाली पाहिजे वाटतं. ते कुणाच्या संपर्कात
याच्यातून जे सत्य बाहेर येईल त्याच्यासाठी आम्ही वाट पाहतोय आणि उद्याच्या रिपोर्टची सुद्धा वाट पाहतोय की उद्या काय येतंय.
ही सगळी
जेणे आणि जे सुमित जे आहेत ते डॉक्टरांचे मित्र आहेत, सचिन आणि सुमित. परंतु त्याच्यामध्ये जो पोपटानी आणि जे यादव आहेत हे लोकांनी 4 ते 5 दिवस डॉक्टरांशी काही कारण नसताना बळ लगट करण्याचा, तोंड ओळख असताना आम्हाला तुम्हाला भेटायचंय, यायचंय, कुठं भेटूया, हे करूया, अशा पद्धतीने लगट करून हा सगळा प्रकार बनावट असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण सिनेमात हा
कशा आल्या होत्या, त्यांना कोण बोलवलं होतं?
ते पोपटानी आणि जो यादव आहे त्यांच्या बरोबर आला होता, त्या मुलींशी डॉक्टरांचा कुठलाही काडी मात्र संबंध नाही, नव्हता आणि नाही.
ते कुठल्या मुली आहेत त्यांचं काय? ते कुठले आहेत काय? ते कुठले आहेत काय, त्यांचं काय कळ?
त्या मुली कुठून आल्या त्या माहितीच नाही, त्याचं आम्हाला काय माहिती असणार आहे? अहो, इंस्टाग्रामवर चॅटिंग झालं म्हणजे हे चॅटिंग त्यांनी दाखवावं ना की बाबा मी बोलवलं, मी ड्रग्ज घेऊन बोलवलं, हे दाखवावं ना. तुम्ही चॅटिंग आहे किंवा 100 जे 5-5 10-10 20-20 हजार फॉलोअर असतात, कुणाशी जर समजा हाय हॅलो बोललो तर त्या संदर्भात NDPS चा ऍक्ट लागू होतो का? हेच केवळ दाखवायचं होतं की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे ड्रग्जचं सेवन केलं गेलं नाही. पुन्हा पुन्हा मी सांगतोय, ड्रग्ज कुठल्याही माझ्या किंवा डॉक्टर खेवलकरांच्या ताब्यामध्ये मिळून आलेलं
तुम्ही जे आरोप करताय,
माझे पाय
असं काही कुणाची चूक बीक म्हणणार नाही, ज्याचा त्यांनी रोल ज्याचा करावा.
नाही पण.
तुम्ही जे आरोप.
बघा, हे प्रकरण हा खूप हाईप झालेलं एकदम स्ट्रॉंग ही आहे नाही का, मीडिया समोर हे झालेलं. हे छोटं प्रकरण नाही, एखाद्याच्या पर्सनल लिबर्टीचा आणि पर्सनल आयुष्याचा प्रश्न आहे. जर एखाद्याला जर अशा प्रकारे खोट्या गंभीर अंमली पदार्थासारख्या केसमध्ये जर गुंतवणूक हे केलं असेल तर ते बाहेर आल्यानंतर ना ते 100% ठरवतील याच्याविषयी दाद मागायची काय करायचं.
पण ही.
इथं तसंच दिसून येते. तुम्ही साधा तो व्हिडिओ काढा, तुम्ही स्वतः पत्रकार आहात, तुम्ही बघा, दरवाजा वाजल्यानंतर पोलीस आल्यानंतर ती महिला स्वतः पर्समधनं काढून ड्रग्ज देते, ह्याचा अर्थ काय होतो?